नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Precious Life. आज मी आलेली आहे आपली गोशाळा येथे. काल मी व्हॉट्सअपचा एक व्हिडिओ टाकलेला मदतीसंदर्भात, तर त्यासाठीच मी आज इथे आलेली की खरंच काय अपेक्षा आहे मदतीची किंवा कितपत मदत पोचलेली आहे ते सांगण्यासाठी. इथं ज्या आजी आहेत त्यांच्याशी आपण थोडंसं बोलणार आहे आणि त्यानंतर मग मी तुम्हाला पुढचा जो व्हिडिओ आहे तो दाखवते. आला पाहिजे.
हो, जय श्रीराम. ही आपली गोशाळा आहे. तर बाबा आजारी असल्यामुळे आम्हाला मदतीची गरज आहे, पण आत्तापर्यंत भरपूर गरज आलेली आहे. आता इथून पुढं एक स्कॅनर पाठवते मी तुम्हाला, त्याच्यावर तुम्ही मला मदत करू शकता. हे स्कॅनर आहे ते फक्त गायांसाठी आहे. तर ही तुमची येणारी सगळी मदत गायांनाच जाणार आहे. गायांसाठीच आम्ही हे करणार आहे. यात आमचं काही वैयक्तिक नाही आहे बा. हे गोशाळेचंच स्कॅनर आहे.
ठीक. किती गायी आहेत आपल्या इथे आणि किती वर्ष झालं ही सेवा सुरू आहे तुमची?
आपल्या इथे 30 गायी आहेत. 10 ते 12 वर्ष झालं.
10 ते 12 वर्ष सुरू आहे. मला ना तुमची नावं सांगा आणि तुम्ही रोज इथे काय गोसेवा करता ते सांगा आणि किती दिवसापासून येता.
माझे नाव वैभव गावित आहे आणि मी सह्याद्री क्लासला आहे. इथे शिकायला आलो आहे. खरं तर मी पालघरचा आहे. पालघरवरून इथे शिकायला आलो.
ओके, हां,
तर आम्ही इथे काय तुझं नाव?
माझं नाव समर्थ आवडो आहे. मी इथला कोरेगावमधल्या भाड्याचा. मी बी इथं शिक्षण घेण्यासाठी आलो आहे. तर आमचे सर इथे येतात ना, तर आम्ही इथे गायींची सेवा करण्यासाठी येतो.
हो.
माझं नाव समर्थ सतीश कदम. आम्ही पण मी इथं पारगाव खंडाळावरनं आलो आहे. सह्याद्री क्लासेस म्हणून आमचे केंद्रीय सरांचे क्लासेस आहेत ना, आम्ही तिथनं आलो आहे. सर पण आमचे म्हणजे येत असतात. सर पण म्हणजे तीन ते 4 वर्ष झाली इथं गोसेवा करतायत. मग त्यांच्यातर्फेच आम्ही इकडं आलो आहे.
ओके. रोज येता तुम्ही?
हो, आम्ही रोज येतो.
हां, रोज येतो. खरं तर आम्हाला म्हणजे सरांचे पण आभार मानावे लागतील, कारण की त्यांच्यामुळे आम्हाला सेवा करायला भेटते. असं म्हणजे थोडीशी का होईना पण आम्ही करतो ते. म्हणजे आम्ही इथे येतो, शेण वगैरे काढतो आणि कुट्टी वगैरे करतो आणि त्यांना खायला वगैरे देतो बस.
तुमच्या वयाच्या मुलांनी हे करणं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. म्हणजे आत्ताची मुलं करत नाहीत ऍक्च्युली, पण तुम्ही करता हे खूपच चांगलं आहे. बघूयात आता आजोबा आले परत की मी परत येईनच तोपर्यंत, पण तुमचं कंटिन्यू ठेवा काम.
हो.
Okay, thank you.
MIDC लोक खूप येतात आमच्याकडे.
आई काय माहिती का, आता हे वयस्कर माणसं सेवा करायला आली, त्यांच्याकडून आपण सेवा घ्यायची. काय काय हो, गायांनाच देणार आहे. ओ बर, ऐक ऐक, मग उद्या आधीच्या करबा येतोय. हा, मग तो आपण हे करूया. हां, चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. हो हो, आत्ता आले 10 पोती आले भुसा, परवा आलाय.
ज्यांना कुणाला या गोशाळेसाठी मदत द्यायची आहे त्यांनी मला पर्सनली मेसेज करा किंवा कमेंट करा. तसंच आपला गोशाळा नावाचा एक ग्रुप आहे व्हॉट्सअप, त्याला कुणाला जॉईन व्हायचं असेल, वर्षभरात कधीही तुम्हाला मदत करायची असेल तर तेही तुम्ही करू शकता. बॅनर मी तुमच्याबरोबर शेअर करीन. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. धन्यवाद.